इतिहासामध्ये अठराशे पासून सुरू झालेली ही चळवळ आहे आताची नाही मित्रांनो महाबोधी बुद्ध विहार अनागरिक भंतेजींनी सुरुवात केलेली ही चळवळ आहे अठराशे एक्क्याण्णवला आणि एकोणीसशे सत्तावीसमध्ये या चळवळीला म्हणजे महाबोधी बुद्धविहार हे बौद्धांच्या ताब्यात देवं या चळवळीला या मागणीला पाठिंबा खुद्द डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे पूर्वी तेव्हा काहीच नव्हतं पूर्वी हे महंतांच्या ताब्यात होतं पंड्यांच्या ताब्यात होतं परंतु लोकांचा दबाव वगैरे सगळं वाढल्यानंतर त्यांनी तो ॲक्ट केला तो काही मनाने केला नाही प्रेशरमुळेच केला पण हे प्रेशर करत असताना त्यांनी चार सदस्य जे आहेत ते हिंदूंचे ठेवले आणि चार जे मंडळी आहे ती बौद्धांची ठेवली आणि त्याच्यातला जो अध्यक्ष आहे तो कलेक्टर ठेवला कलेक्टर आणि कलेक्टरसुद्धा हिंदू असला पाहिजे अशा प्रकारचा तो ॲक्टव होता आता तो काढला असला तरी कलेक्टर त्याचा अध्यक्ष आहे म्हणजे काही जरी असलं तर बौद्धांचा त्या ठिकाणी आज कोणताही हस्तक्षेप करता येत नाही बिहारमधली जी लोकसंख्या आहे तिथे बौद्धांची लोकसंख्या राहिलेली नाही बौद्ध बौद्धांची लोकसंख्या फक्त पंचवीस ते पन्नास हजार आहे किती पंचवीस ते पन्नास म्हणजे यांचा राजकीयदृष्ट्या काही फायदा नाही आहे आता राजकारणात ज्याचा फायदा होतो त्या ठिकाणची गणितं बदलतात तुम्हाला माहिती आहे ओबीसीचं आंदोलन मराठा आंदोलन आणि बाकीचे आंदोलनं बिहारमध्ये जे काही यश येत नाही आतापर्यंत आणि वारंवार आंदोलनं करावं लागत आहे याचं कारण बिहार सरकारमध्ये बौद्ध नाही आहेत आणि तिथली जी लोकसंख्या आहे ती त्या ठिकाणी बौद्ध जी काही विहाराला विरोध करणारी आहे जर बौद्ध विहार केलं तर मतं देणारी जी मंडळी आहे ती दुसरी आहे म्हणून बिहार सरकार याच्यामध्ये हात घालत नाही बिहार सरकार हे करणार नाही आणि म्हणून मी सांगतो खात्रीनं सांगतो की महाराष्ट्रातली बौद्धांची लोकसंख्या ही दीड कोटीच्या जवळपास आहे दीड कोटी, कोटी। आणि म्हणून ही दीड कोटीची लोकसंख्या आज सर्वाधिक देशामध्ये जास्त आहे आणि म्हणून इथला मुस्लिम जसा मक्क्याला जातो मदीनाला जातो इथले हिंदू काशीला जातात प्रयागला जातात मथुरेला जातात आणि आता आता जे काय कोणतं श्रीराम मंदिर झालेलं आहे अयोध्येला जातात सगळेजण तिकडे जातात हरकत नाही ज्याने त्यांनी गेलं पाहिजे भारतीय संविधानामध्ये अनुच्छेद पंचवीस ते एकोणतीसमध्ये सगळ्यांना धर्माचा अधिकार आहे ही गोष्ट खरी आहे की राज्यातले धार्मिक संस्थानं जे काही मंदिरं असतील मस्जिदी असतील किंवा देवस्थानं असतील त्या ठिकाणी जर काही कायदे करायचे जे अधिकार असतात ते राज्य शासनाला म्हणजे स्टेटला आहेत परंतु असे जरी अधिकार राज्याला असले तरी बिहार सरकार हा कायदा परतून घेणार नाही आणि म्हणून खूप साधी गोष्ट नाही खूप मोठं आव्हान खूप मोठं चॅलेंज महाराष्ट्रातल्या बौद्ध समुदायावरती आलेलं आहे खूप गंभीर गोष्ट आहे महाराष्ट्रात ठिकठिकाणी थीक, ह्या विषयावरती शांती मार्च होत आहेत म्हणजे महाराष्ट्रातल्या सगळ्या समुदायामध्ये या विषयावरती एकमत आहे फक्त एक मोर्चा नाही आहे एक व्यासपीठ नाही आहे आणि म्हणून आजच्या राऊंड टेबल कॉन्फरन्सच्या माध्यमातून माझी सगळ्यांना विनंती आहे की विषय एक आहे विषयाचं महत्त्व सगळ्यांना पटलेलं आहे विषय आपल्याला कसा सोडवायचा हे सुद्धा माहिती आहे बरोबर आहे आणि म्हणून हा विषय सोडवण्यासाठी सगळ्यांनी आपल्याला आता एका व्यासपीठावरती एका विचारपठावरती यावं लागणार आहे आणि हा जो आंदोलनाचा जो रेटा आहे तो महाराष्ट्रातल्या मंडळींनाच हात शिरावरती घ्यावा लागणार आहे ही जबाबदारी ही जबाबदारी बिहारच्या लोकावर घे देऊन फायदा होणार नाही आणि जेव्हा ऐकत नाही कोणी तुम्हाला माहिती आहे काय करायला पाहिजे दबाव आणायला पाहिजे प्रेशर वाढवायला पाहिजे लोकशाहीच्या मार्गानं ती गोष्ट घडून आणली पाहिजे संविधानाचा मार्ग दिलेला आहे काय मार्ग आहे आपण बौद्ध या संदर्भामध्ये बिहारला विनंती करू परंतु बिहार जर ऐकत नसेल तर आपल्या महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांनी निर्णय करू की हा जो रेट आहे तो आपण केंद्र शासनाकडे दिल दिल्लीत नेऊ आणि दिल्लीला ते अधिकार आहेत कारण दिल्ली जर का बंद केले तर दिल्लीला केंद्र शासनाला कधी हस्तक्षेप करण्याचे अधिकार आहेत आणि जेही बदंत जे असतील मोठमोठे बन बंद, बदंत मंडळी त्यांनाही आपण विनंती करू त्यांच्या पाया पडू त्यांना एका विचारपीठावरती आणू या संदर्भात जे काही वेगवेगळे प्रवाह वेगवेगळे जे काही होत आहेत त्या सगळ्यांना एकत्र आणो याचा समारोप सर्वप्रथम इथे करू आणि त्यानंतर दिल्लीला अति महाकाय असा विशाल जो काही मोर्चा आहे आपण तिकडे दिल्लीवरती जंतर मंतरवरती धडकूया त्या पिंपळ वृक्षाखालचे अतिक्रमण काढावे म्हणतो त्या पिंपळ वृक्षाखालचे अतिक्रमण काढावे म्हणतो बुद्धाला आणि माणसाला थेट जोडावे म्हणतो थेट जोडावे म्हणतो विश्ववंदनीय आपल्या सर्वांचे मार्गदाते तथागत भगवान गौतम बुद्ध आणि आपले चोवीस तास असलेले प्रेरणास्त्रोत प्रकांड पंडित संविधान निर्माते आणि भारताचे मार्गदाते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रयतेचे राजे छत्रपती शिवराय राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब महात्माजी फुले शाहू महाराज आणि सर्व थोर महापुरुषांना विनम्र अभिवादन करतो एक ऐतिहासिक असा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे लॉर्ड बुद्धा टी व्ही आणि सिद्धार्थ खरात मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने महाबोधी बुद्धविहार मुक्ती आंदोलनच्या अनुषंगानं जी राऊंड टेबल कॉन्फरन्स होते आहे त्याची पहिली सुरुवात आज मेकरला होते या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले महास्थवीर बदंत हर्षबोधी महाथेरोजी पूज्य भंतेगन ज्यांनी आताच आपल्याला आशीर्वाद दिले मार्गदर्शन केले असे खरोखर खऱ्या अर्थानं अलीकडच्या पन्नास वर्षातले बहुजन समाजाचे थोर समाजक क्रांतिकारक आणि परिवर्तनाची दिशा देणारे शिवश्री पुरुषोत्तम खेडेकर साहेब ॲडव्होकेट अनंतरावजी वानखेडेजी गायकवाड साहेब प्राचार्य पवार साहेब प्राचार्य गजबिये साहेब उपस्थित आमच्या सि मित्रमंडळाचे सगळे उपस्थित असलेले सगळे त्यामध्ये शैलेश बावस्कर असतील संदीप गवई वानखेडे किशोर किशोरभाऊ गवई सर्व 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 उपस्थित सगळे बंधूंनो पत्रकार मित्रांनो बंधूं आणि भगिनींनो एक आगळ्या वेगळ्या प्रकारचा कार्यक्रम मेहकर शहरामध्ये होतो आहे त्याचं भाग्य लॉट टी व्हीचं असलं तरी मला असं वाटतं मेहकरच्या मतदारसंघाचं आहे कारण इतिहासामध्ये अठराशे पासून सुरू झालेली ही चळवळ आहे आताची नाही मित्रांनो महाबोधी बुद्ध विहार अनागरिक भंतेजींनी सुरुवात केलेली ही चळवळ आहे अठराशे एक्क्याण्णवला आणि एकोणीसशे सत्तावीसमध्ये या चळवळीला म्हणजे महाबोधी बुद्धविहार हे बौद्धांच्या ताब्यात देव या चळवळीला या मागणीला पाठिंबा खुद्द डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे एकोणीसशे सत्तावीसला स्वतः बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे की हे आमचं मक्कामधीनं आहे जसं काशी आहे गया आहे मथुरा आहे या ठिकाणी पंडित आहेत महंत आहेत साहेबांच्या भाषेमध्ये पंडे आहेत काही हरकत नाही आम्हाला कुणाचं काही म्हणणं नाही परंतु बौद्धांचं जे क्षेत्र आहे तीर्थक्षेत्र आहे तिथे श्रद्धेचं स्थान आहे श्रीलंका असेल जपान असेल मलेशिया थायलंड चायना आणि बाहेरच्या सगळ्या देशातल्या बौद्धांचं जर श्रद्धेचं आस्थेचं ठिकाण कोणतं असेल ते बौद्धगय आहे आणि म्हणून इथला मुस्लिम जसा मक्क्याला जातो मदिनाला जातो इथले हिंदू काशीला जातात प्रयागला जातात मथुरेला जातात आणि आता आता जे काय कोणतं श्रीराम मंदिर झालेलं आहे अयोध्येला जातात सगळेजण तिकडे जातात हरकत नाही ज्यानी त्यांनी गेलं पाहिजे भारतीय संविधानामध्ये अनुच्छेद पंचवीस ते एकोणतीसमध्ये सगळ्यांना धर्माचा अधिकार आहे प्रत्येकाला धर्माचं स्वातंत्र्य दिलेलं आहे ज्याने त्याने आपापला धर्म पाळावा परंतु बौद्ध धर्म असा आहे ज्याची निर्मिती भारतात झालेली आहे दोन हजार पाचशे वर्षापूर्वी आपल्या सगळ्यांना माहिती आहे की एक शाक्य कुलोन शाक्य कुलीन तथागत भगवान गौतम बुद्ध ज्याला ज्ञानप्राप्ती साहेबांनी सांगितलं आहे ज्यांची ज्ञानप्रुप्त प्राप्ती ज्या ठिकाणी ज्या पिंपळ वृक्षाखाली झालेली आहे तो पिंपळ वृक्ष ज्ञान ठिकाण हे बौद्ध आहे आणि म्हणून त्या ठिकाणी सगळे लोक नतमस्तक होण्यासाठी जातात त्या मातीची पायधूळ जी आहे ते आपल्या मस्तकी लावण्यासाठी जातात आयुष्यामध्ये जर सगळेजण आज बौद्ध समुदाय जर कुठे जात असेल त्यांची काशी त्यांची मथुरा त्यांची प्रयाग त्यांची मक्का आणि मदीना काय असेल तर ती बोधगया आहे आणि बोधगया आज त्यांच्या ताब्यात नाही आणि मग अशी म्हटल्याप्रमाणे अठराशे एक्क्याण्णवला जे सुरुवात झालेलं आंदोलन आहे एकोणीसशे सत्तावीसला खुद्द बाबासाहेबांनी त्याला पाठिंबा दिलेला आहे यानंतर अनेक आंदोलनं झाली आणि त्याचा परिणाम म्हणून बिहार सरकारनं एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये बोधगया टेम्पल ॲक्ट नाईन्टीन फॉर्टी नाईन पारित केला बोधगया त्याच्यामध्ये काय केलं दडपण आलं त्यांच्यावरती पूर्वी तेव्हा काहीच नव्हतं पूर्वी हे महंतांच्या ताब्यात होतं पंड्यांच्या ताब्यात होतं परंतु लोकांचा दबाव वगैरे सगळं वाढल्यानंतर त्यांनी तो ॲक्ट केला तो काही मनाने केला नाही प्रेशरमुळेच केला पण हे प्रेशर करत असताना त्यांनी चार सदस्य जे आहेत ते हिंदूंचे ठेवले आणि चार जे मंडळी आहे ती बौद्धांची ठेवली आणि त्याच्यातला जो अध्यक्ष आहे तो कलेक्टर ठेवला कलेक्टर आणि कलेक्टरसुद्धा हिंदू असला पाहिजे अशा प्रकारचा तो ॲक्ट होता आता तो काढला असला तरी कलेक्टर त्याचा अध्यक्ष आहे म्हणजे काही जरी असलं तर बौद्धांचा त्या ठिकाणी आज कोणताही हस्तक्षेप करता येत नाही मित्रांनो आपल्याला बौद्धांच्या ताब्यात का पाहिजे भंतेजीच्या ताब्यातच हे का पाहिजे याचं कारण तुम्हाला माहिती आहे आपल्याला जर आता दुसऱ्या पद्धतीनं जर काय तिथे तिथे त्या ठिकाणी पूजा होत असेल त्या ठिकाणी आपल्याला जर काही सांगत असतील चालेल का संस्कृतचं जर काही सांगितलं ते चालेल का आपल्याला त्रिशरण पंचशील त्रिपीठक बौद्ध धर्मातले जी काही शिकवणूक का। आहे त्यातला विचार आहे त्यातलं प्रवचन आहे ते आपल्याला ऐकायचं आहे त्याच्यातून आपल्याला प्रबुद्ध व्हायचं आहे कोण पुढं जात असेल तर त्याला आपल्याला मागं खेचण्याचं काही गरज नाही ज्याला त्याला ज्याच्या त्याच्या पद्धतीनं धार्मिक श्रद्धेवरती श्रद्धा ठेवून जो काही आध्यात्मिक विकास साधायचा आहे आमचं काही त्याबद्दल म्हणणं नाही परंतु बौद्धांना बौद्धाचा मार्ग ठरलेला आहे तथागतांचा मार्ग बौद्धांनी अनुसरलेला आहे तो सोडलेला नाही आणि म्हणून बौद्ध हे कदापि सहन करणार नाही ही जबाबदारी महाराष्ट्रीयांवरती जास्त आहे याचं कारण असं भारतामध्ये जी काही बौद्धांची लोकसंख्या आहे त्या सगळ्या बौद्धांच्या लोकसंख्येमध्ये महाराष्ट्रातच सर्वाधिक बौद्ध आहेत आणि ते बाबासाहेब आंबेडकरांच्यामुळे आहेत जे काही आज दोन हजार अकराची जी काही लोकसंख्येची गणना आहे त्या गणनेनुसार त्या गणनेनुसार जे काही अकरा साडे अकरा कोटी लोकसंख्या आहे जी आता माझ्या माहितीप्रमाणे बारा कोटी आहे त्याच्यामध्ये आज ती ती आकडेवारी काही जरी असली तरी प्रत्यक्षात साहेब या ठिकाणी दीड कोटीच्या वरती बौद्ध आहे दीड कोटी <laughs> लोकसंख्येमध्ये महाराणी बौद्धाचा हा प्रॉब्लेम झाल्यामुळे ती लक्ष ती लोकसंख्या त्यात उतरत नाही आणि म्हणून मी सांगतो खात्रीनं सांगतो की महाराष्ट्रातली बौद्धांची लोकसंख्या ही दीड कोटीच्या जवळपास आहेत दीड कोटी, कोटी। आणि म्हणून ही दीड कोटीची लोकसंख्या आज सर्वाधिक देशामध्ये जास्त आहे ब बिहार सरकार जर एवढ्या दिवसाचं चा आंदोलन चालू आहे तर मग बिहार सरकारला काय अडचण आहे बरं याचं कारण आहे मित्रांनो कोणती राज्य सरकार जो काय निर्णय घेतात ते तिथल्या लोकांना काय पाहिजे ते सगळं समजून घेतात आणि म्हणून म्हणून काय झालं त्याच्यामध्ये बाुद। की बिहारमधली जी लोकसंख्या आहे तिथे बौद्धांची लोकसंख्या राहिलेली नाही बौद्ध बौद्धांची लोकसंख्या फक्त पंचवीस ते पन्नास हजार आहे किती पंचवीस ते पन्नास म्हणजे यांचा राजकीयदृष्ट्या काही फायदा नाही आहे आता राजकारणात ज्याचा फायदा होतो त्या ठिकाणची गणितं बदलतात तुम्हाला माहिती आहे ओबीसीचं आंदोलन मराठा आंदोलन आणि बाकीचे आंदोलनं बिहारमध्ये जे काही यश येत नाही आतापर्यंत आणि वारंवार आंदोलनं करावं लागत आहे याचं कारण बिहार सरकारमध्ये बौद्ध नाही आहेत आणि तिथली जी लोकसंख्या आहे ती त्या ठिकाणी बौद्ध जी काही विहाराला विरोध करणारी आहे जर बौद्ध विहार केलं तर मतं देणारी जी मंडळी आहे ती दुसरी आहे म्हणून बिहार सरकार याच्यामध्ये हात घालत नाही बिहार सरकार हे करणार नाही म्हणते जी बिहार सरकार हे करणार नाही कोणतंही सरकार आलं तरी मला असं वाटतं बिहार सरकार हे करणार नाही आणि म्हणून ही गोष्ट खरी आहे की राज्यातले धार्मिक संस्थानं जे काही मंदिरं असतील मस्जिदी असतील किंवा देवस्थानं असतील त्या ठिकाणी जर जर काही कायदे करायचे का जे अधिकार असतात ते राज्य शासनाला म्हणजे स्टेटला आहेत परंतु असे जरी अधिकार राज्याला असले तरी बिहार सरकार हा कायदा परतून घेणार नाही सहजासहजी घेणार नाही आणि म्हणून आजही ऑस्ट्रेलिया आहे सिंगापूर आहे श्रीलंका आहे बाकीचे परदेशातले सगळे बौद्ध समुदाय बिहार सरकारला विनंती करत आहे की त्या ठिकाणी हे ताब्यात द्या परंतु बिहार सरकार काही ऐकत नाही आणि जेव्हा ऐकत नाही कोणी तुम्हाला ना माहिती आहे काय करायला पाहिजे दबाव आणायला पाहिजे प्रेशर वाढवायला पाहिजे लोकशाहीच्या मार्गानं ती गोष्ट घडून आणली पाहिजे संविधानाचा मार्ग दिलेला आहे काय मार्ग आहे आपण बौद्ध या संदर्भामध्ये बिहारला विनंती करू परंतु बिहार जर ऐकत नसेल तर आपल्या महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांनी निर्णय करू की हा जो रेट आहे तो आपण केंद्र शासनाकडे दिल दिल्लीत नेऊ आणि दिल्लीला ते अधिकार आहेत कारण दिल्ली जर का बंद केले तर दिल्लीला केंद्र शासनाला कधी हस्तक्षेप करण्याचे अधिकार आहेत आणि म्हणून आपल्याला आता यापुढे मी मागाशी म्हणलो मोहन साहेब सचिनजी आंदोलनं सुरू करणं सोपी आहेत कोणी काही कुठल्याही विषयावर आंदोलनं करू शकतात आणि ह्या सो या विषयावरतीसुद्धा आंदोलनं सुरू आहेत आंदोलनं काही कमी नाही होत परंतु एकदा आंदोलन हातात घेतलं तर त्या आंदोलना आंदोलनाचा शेवटसुद्धा आपल्याला करावा लागणार आहे आणि म्हणून आता सुरुवात झालेलं जे आंदोलन आहे त्याचा शेवटसुद्धा आपल्याला आपल्याच हातानं करावं लागणार आहे आणि म्हणून खूप साधी गोष्ट नाही खूप मोठं आव्हान खूप मोठं चॅलेंज महाराष्ट्रातल्या बौद्ध समुदायावरती आलेलं आहे खूप गंभीर गोष्ट आहे आपल्याला माहिती आहे मागच्या एप्रिलमध्ये आपण मेहकरमध्ये सुद्धा बौद्ध गया याच्यासाठी आपण शांती मार्च काढला होता बनतीच्या आम्ही इथे खूप मोठा काढला होता एक आठ दहा हजार लोक त्या ठिकाणी आम्ही शांती मार्च काढला आणि आप आमच्या सगळ्यांची भूमिका आणि जी काही मतं आहेत ती सरकारद्वारे आम्ही बिहार सरकारला कळवाव्यात अशा प्रकारची निवेदनं केली होती इथे केलं इथे काढला होता सिंदखेड राजाला काढला होता आणि महाराष्ट्रात ठिकठिकाणी थीक, ह्या विषयावरती शांती मार्च होत आहेत म्हणजे महाराष्ट्रातल्या सगळ्या समुदायामध्ये या विषयावरती एकमत आहे फक्त एक मोर्चा नाही आहे एक व्यासपीठ नाही आहे आणि म्हणून आजच्या राऊंड टेबल कॉन्फरन्सच्या माध्यमातून माझी सगळ्यांना विनंती आहे की विषय एक आहे विषयाचं महत्त्व सगळ्यांना पटलेलं आहे विषय आपल्याला कसा सोडवायचा हे सुद्धा माहिती आहे बरोबर आहे आणि म्हणून हा विषय सोडवण्यासाठी सगळ्यांनी आपल्याला आता एका व्यासपीठावरती एका विचारपठावरती यावं लागणार आहे आणि हा जो आंदोलनाचा जो रेटा आहे तो महाराष्ट्रातल्या मंडळींनाच हात शिरावरती घ्यावं लागणार आहे ही जबाबदारी ही जबाबदारी बिहारच्या लोकावर घे देऊन फायदा होणार नाही ही जी ही जबाबदारी कर्नाटक ता ते ताल तेलंगणा तामिळनाडू इथली मंडळी येणार नाहीत याच्यामध्ये फक्त महाराष्ट्र असेल उत्तर प्रदेश असेल आणि मला वाटतं दिल्ली असेल मध्य प्रदेश असेल फार तर हे चार पाच राज्यच आहेत जिथं की बौद्धांची संख्या आहे बाकी दुसरीकडे बौद्धांची संख्या खूप कमी आहे बाबासाहेबांचे अनुयायी आहेत पण बौद्ध नाही आहेत ते आणि बौद्ध म्हणून जर कोण असेल तर ते महाराष्ट्रातले आहेत आणि म्हणून बौद्ध आणि बौद्ध विचाराला मानणारी पुरुषोत्तम खेडेकर साहेबांचा मराठा सेवा संघ किंवा अशी जी काही लाईक माइंडेड ज्या काही मुवमेंटवाली मंडळी आहे त्यांना हाताशी घेऊन आपल्याला नियोजन करावं लागेल माझी विनंती आहे लॉर्ड बुद्धा टी व्हीला आपण याची सुरुवात केली खरी अतिशय चांगली सुरुवात झाली आहे राऊंड टेबलचा अर्थ आहे की राऊंड टेबल घेऊन त्या ठिकाणी चर्चा व्हावी डिस्कशन व्हावं भारतात पहिली राऊंड टेबल कॉन्फरन्स ही एकोणीसशे एकतीस बत्तीसला झालेली आहे बरोबर आहे पहिलीच राऊंड टेबल कॉन्फरन्स आहे ती याच्यासाठी झाली होती की भारताच्या स्वातंत्र्याचा जो काही आंदोलनाचा तिढा समोर पडला होता तीन राऊंड टेबल कॉन्फरन्स झाल्या होत्या लंडनमध्ये पहिल्या काँग्रेस गेली नाही दुसऱ्याला काँग्रेसचे एकमेव प्रतिनिधी महात्मा गांधी गेले तिसऱ्याला इथे गेले नाही म्हणून ते आले नाही म्हणून आणि बाबासाहेब मात्र तीनही कॉन्फरन्सला होते राजे होते रजवाडे होते आणि शेवटी इंग्रजांनी ब्रिटिशांनी मग त्या ठिकाणी निर्णय केला आणि एकोणीसशे पस्तीसचा कायदा आला एकुने जरी जरीही मंडळी गेली नाही एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यावरती नंतर या ठिकाणी इलेक्शन झाल्या होत्या आणि त्यावेळेस पुन्हा पंडित नेहरू त्यावेळेसचे हंगामी पंतप्रधान झाले होते पुढचा भाग तुम्हाला माहिती आहे राऊंड टेबल कॉन्फरन्स हा इतिहास आहे राऊंड टेबलमध्ये चर्चा होतात विचार होतात विचार मंथन होतात आणि एक निर्णायक एक कृती आराखडा तयार होतो एक निर्णायक रोड मॅप तयार होतो माझी या निमित्तानं अशी विनंती आहे इच्छा आहे की येणाऱ्या काळामध्ये जे वीस जिल्ह्यामध्ये आता तुम आपल्या ज्या काही राऊंड टेबल कॉन्फरन्सेस होतील त्या ठिकाणी आपण लाईक माइंडेड बौद्ध अनुयायी जे विविध गटामध्ये जर विभागले असतील तर त्या सगळ्यांना सोबत घेऊन लाईक माइंडेड विचारी पुर पुरोगामी परिवर्तनवादी विचाराच्या लोकांना घेऊन एक मोठी एक आपण यादी तयार करा आपल्याला माहिती आहे की वीज जिल्ह्याचे राऊंड टेबल झाल्यानंतर त्याचा शेवटसुद्धा आपल्याला मेकर मतदारसंघामध्ये लोणार इथे करायचं आहे हे सोडायचं नाही सिद्धार्थ घरात एखादा विषय हातात घेतला तो सोडत नाही तुम्हाला माहिती आहे सोडणाऱ्यातला नाही मी अवघड काम आहे पण सोडायचं नसते आणि त्याला आपण पूर्णत्वास नेऊ मोठमोठ्या लोकांचा सहभाग आहे महाथेरो बनते बदंत हर्षबोधी आपल्यासोबत आहेत आणि जेही बदंत जे असतील मोठमोठे बं बदंत मंडळी त्यांनाही आपण विनंती करू त्यांच्या पाया पडू त्यांना एका विचारपीठावरती आणू या संदर्भात जे काही वेगवेगळे प्रवाह वेगवेगळे जे काही होत आहेत त्या सगळ्यांना एकत्र आणो याचा समारोप सर्वप्रथम इथे करू आणि त्यानंतर दिल्लीला अति महाकाय असा विशाल जो काही मोर्चा आहे आपण तिकडे दिल्लीवरती जंतर मंतरवरती धडकूया दिल्लीवरती प्रेशर वाढूया आणि आतापर्यंत जो रखडलेला आपल्या समाजाचा बौद्धांचा अतिशय जिव्हाळ्याचा प्रश्न आहे त्याला समूळ मुळा मुळा मुळासगट आपण उकडून फेकूया त्याचा निर्णय लावूया अशा प्रकारचे खुणगाट आपण या राऊंड टेबल कॉन्फरन्सच्या निमित्तानं करूया बदंत बोधी या ठिकाणी आलेले आहेत त्यांचं मी मनापासून आभार मानतो आज मला जो बहुमान लॉर्ड बुद्धा टी व्हीनी दिला त्याबद्दल सचिनजी तुमचे मी आभार मानतो आणि माझे या क्षेत्रातले जे काही सामाजिक मी राजकारणी कमी सामाजिक जास्त आहे त्यामुळं <laughs> माझे आ पूर्वीचे माझे आदरणीय आणि या या क्षेत्रातले जे काही दीपस्तंभ आहेत आदरणीय पुरुषोत्तमजी खेडेकर ज्यांनी युती झाली नाही इकडे महाराष्ट्रामध्ये पण मराठा सेवा संघाने सिद्धार्थ करात या व्यक्तीला पाठिंबा दिलेला आहे मला एकट्यालाच महाराष्ट्रात महाराष्ट्रामध्ये मराठा सेवा संघाने जाहीर पाठिंबा कोणाला दिला असेल पक्षाची युती न सुद्धा आता इंडिव्हिज्युअली मला दिलेलं आहे आणि म्हणून साहेब मी आपल्या ऋणातच राहणे पसंत करतो आपला आशीर्वाद असाच आमच्या समाजाच्या चळवळीवरती ठेवा का कर तुमच्याकडनं आम्हाला काही नको एक विचाराची मोठी बांधणी आपण केली आहे यांनी सांगितल्याप्रमाणे बाबासाहेबांनी शिवाजी या दोन महापुरुषाच्या नावावरती अक्षरशः दोन समाज वर्षानुवर्ष एकमेकाच्या विरोधात उभे ठाकले होते ते एकमेकाच्या विरोधात ठाकलेले दोन जे काही समाज आहेत तुमच्या माध्यमामुळे आज एकमेकामध्ये मिक्सअप होत आहेत याचं क्रेडिट तुमच्याकडे जातं आणि खूप मोठी क्रांती केली आहे तुम्ही तुम्हाला माहिती नाही तुम्हाला त्याची माहिती त्याची जाणीव आहे की नाही मला माहिती नाही पण आमच्यासारख्या बऱ्याच लोकांना त्याची कल्पना आहे जाणीव आहे आणि आम्ही तुमच्या ऋणातच राहू इच्छितो तुमचे सुद्धा मी आभार मानतो उपस्थित झालेल्या सगळ्या मान्यवरांचे उपस्थितांचे आभार मानतो आणि आपण या कार्याला सगळे मिळून हातभार लावूया पुढे जाऊया तुम्ही आमच्यासोबत राहाल अशा प्रकारची आशा प्रकार आणि शुभेच्छा व्यक्त करतो थांबतो जय हिंद जय बुद्ध जय भारत आप देख रहे हैं। लॉट बुद्धा टीवी